राज्यातील लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये या चालू महिन्याचे नोव्हेंबरचे पैसे सुरू झाले. नोव्हेंबरचे पंधराशे रुपये तात्काळ तात्काळ जमा सर्व बहिणींना. हे बघा, जेव्हा आपण हप्ता येतो ना तेव्हा तुम्हाला मोबाईलवरती एस एम एस येतो. आता तुमच्या खात्यावर पंधराशे रुपये जेव्हा जमा होतील तेव्हा तुम्हाला एस एम एस येईल. आता मागच्या वेळी तुम्हाला सोळावा हप्ता शासनाने दिला पंधराशे रुपये. आता तुम्ही सर्वजण वाट बघत आहेत, हा जो चालू महिना आहे सतरावा हप्ता म्हणजे नोव्हेंबरचा हप्ता, हे पंधराशे रुपये कधी मिळेल याबद्दल तुम्ही सर्वजण वाट बघत आहेत, बरोबर ना? परंतु लाडक्या बहिणींनो, आता तुमची सर्वांची प्रतीक्षा संपणार आहे. लवकरच हा हप्ता तुमच्या खात्यामध्ये येणार आहे. थोडी वाट बघा, याबद्दल ऑफिशियल अधिकृत अपडेट येणार आहे समोर. अपडेट आल्यावर तुम्हाला कळवतो. ओके, ठीक आहे. व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा.